सकाळची सुरुवात हे बघा, गोट्या खेळत आहेत दोन पोरं सकाळ सकाळी, त्यांच्यापासूनच केले. तर अजूनही बघा गोट्या खेळतात मोबाईल कॉम्प्युटर सोडून. आणि आजची रांगोळी मी काढले. आणि आज यात्रा आहे आमच्या इथे. सकाळपासून गजरा पळ्या काय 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 विकायला येत होतं सकाळी. तर वातावरण असं आहे, पहाटे पाऊस पडलाय आणि मी काढलेली रांगोळी. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजले आहे. तर आंघोळ आज लवकरच झाले सात वाजता. आणि वातावरण पण खूप असं हे आहे ना, कु कुमट कुमट आणि पहाटे थोडासा पाऊस पडलेला आहे. ज्यांचे आंघोळ झाले त्यांचे कपडे वगैरे धुवून घेतले म्हणजे पटकन सुकून जातात. आणि तिकडे वहिनीचं पुरणपोळीची तयारी चालू आहे आणि आई तिकडे देवपूजा करते. अण्णांची आंघोळ करून अण्णा गेले दुकानात, तिथली पूजा करून. आज दुकानाला भरपूर अशी गर्दी असते. ग्रामदैवत आहे मरीआई म्हणून. तर एक दिवशीच यात्रा असते पण जबरदस्त भरते. जे काय इथल्या लेकी वगैरे आहेत, जे बाहेरच्या सुना वगैरे ते सगळं येते. तर प्रत्येकाचं काय तर काय बोकडं वगैरे असतात देवाला मागितलेलं आणि त्या देवीला त्याचाच मान आहे वाटतं. आणि तुम्हाला मी सईला दाखवण्यासाठी रात्रीचे दोन वाजता उठवले होते. जसे की प्रत्येकजण ज्याचे नवसं असतात, ज्याचे नवसं नसतात पण त्यांना दंडवत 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 घालतात. त्यांच्यासोबत आरतीचं ताट घेऊन त्यांच्या घरचे वगैरे असतात, शेजारच्यांना वगैरे बोलवतात आणि त्यांना ना आहेर वगैरे केलं जातं. म्हणजे ओल्या पडदाने, म्हणजे बघा अंगावरती एक कळशी पाणी किंवा एक एक घागर पाणी ओतून ना तिथून ते सुरुवात करतात. केस वगैरे मोकळे असतात आणि एक चिपाडं असतं आणि लिंबाची एक थापी असते. आपलं दंडवत नमस्कार करत देवळापर्यंत एक किलोमीटर मंदिर अगदी जवळ आहे मंदिर. तर ओल्या पडदीने जातात, हे एक विशेष. आणि दुसरं विशेष सांगते तुम्हाला, रात्रीपासून बारीक बारीक पाऊस पडते. जी म्हातारी माणसं म्हणा किंवा त्यांना थंडी, आणि सैला जरा बघायला ना थोडंसं वेगळं वाटत होतं, ते तिला दाखवले. तर माझी पण आई ना आधी घ्यायची दंडवत, आता होत नाही ना तिला, त्यामुळे ती घेत नाही. पण आम्ही पण आईबरोबर असं एकदा दोनदा गेलेलो, मला तर आठवते. पण सईला मी उठवून दाखवले, तिला आवडतात अशा गोष्टी बघायला. तर रात्रीपासून लोक ना इथले जागेच आहेत, खूप म्हणजे असं उत्साही आहेत. सकाळ सकाळी ना विकायला बरंच इथं काय काय आलं. छोटी यात्रा भरते पण खूप उत्साहाने भरली जाते. सगळ्यांच्या घरी आज पुरणपोळी, कुणाच्या घरी नॉनव्हेज, कोण कोंबडा, कोण आपलं बोकड वगैरे इथं ना केलं जाते ज्याच्या त्याच्या नवसानुसार. तर आम्ही पण बारा वाजता कायरं म्हणून असते मेन, तर ते बारा वाजता चालू होते, बारा ते एक वाजता देव देवळात जाईपर्यंत असं काहीतरी असते. आणि जास्तीत जास्त ना ह्या देवाला जोगतीन वगैरे असतात ह्या ह्या कायऱ्याला, दूरदूरच्या गावातनं वगैरे येतात. आणि एक ठ म्हणजे मे महिन्यामध्ये दिवस ठरवला जातो, ह्या ह्या दिवशी आहे म्हटलं की नाही ते येत असतात. मग त्यांचं काय काय नियोजन असतं, मी मागच्या वर्षी पण ब्लॉग टाकला होता, ह्या वर्षी पण दाखवायचा प्रयत्न करणार आहे, कारण की पाऊस सारखं कंटिन्यू चालूच आहे.
पाऊस पडल्यानंतर ठीक, एवढंच की दरवर्षी इतकी गरमी, इतकं ऊन असते ना, चालत जायचं सगळे, पण गर्दी असते रस्त्याला, मज्जा येते, पण ऊन खूप. पण ह्या वर्षी काय ऊन नाही. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी करतेच करते काय र. तर चला, आणि त्या यात्रेच्या निमित्तानं ना कोण तर कोण भेटत राहते. तर वहिनीची ना आमटी वगैरे सगळ्याला चहा ठेवले आणि आमटी झाली वहिनीची. वहिनीची कटाची आमटी कधी न संपणारे आमच्या माहेरी. आज कोथिंबीर संपल्यानंतर भाऊ कधी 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 कोथिंबीर संपू देत नाही. मला तर कधीच आठवत नाही इथं कोथिंबीर संपल्या. एक वेळेस वहिनी मायात आले गावात कोथिंबीर नसते जास्तीत जास्त, म्हणजे आमच्या आठवड्याच्या बाजारानुसार नियोजन असते ना. आणि इकडं वहिनीचं पुरण झाले आणि आता मी चहा पिऊ ना डायरेक्ट पुरण वाटायला बसणार आहे. पटपट गरम गरम मध्ये केलं की बरं पडतंय. ए वर आंघोळ करा जा. ब्रश कुणाच दिले?
श्रद्धाच आहे.
श्रद्धूच. अक्षू आंघोळ कर जा लवकर.
ब्रश मागायला की नाही.
ब्रश मागायला का? हम्म. आणि तो वहिनीची भाजीची वगैरे तयारी, कणिक वगैरे त्यांचं मळून झालंय. कोणाला नाश्ता खायचा आहे कोणाला नाही, पण अण्णाला तर कंपल्सरी लागतंय. आपलं सुशीला बनवायचं आहे, जसं आपण पोहे भिजवतो ना त्याच पद्धतीनं सेम. आणि इकडं वहिनीची चालले तयारी आणि इकडं पुरण वाटायचं झालंय. आणि हे बघा मस्त आपलं चुरमुरं पण भिजलेत. जास्त आपल्याचकडे होते वहिनी हे सुशीला.
हा, इकडंच होतंय जास्त.
हम्म, बाहेर जास्त कुठं होत नाही
पप्पाला जास्त भिजलेले आवडते.
हे ना. नाही छान लागतात आणि पोहे दांडरतात.
हा, मसाला लागतोय त्याला सगळा.
हा हा, आणि पोहे कसं दांडरतात बघा, उशीर खाऊ वाटत नाही, त्याचा असा प्रकार होत नाही.
मऊ चांगलं मऊ भिजले ना, चिटकून राहतय ते. हा, तसं. हा, नाही नाही.
हा एकदम मस्त. इकडं ना आईची छान देवपूजा झाले मस्त. अगदी देवाला छान आज आंघोळ घातली. आईला देवपूजा करायला बरोबर दीड तास गेले. शंख पण आहे आईकडे. छान दिसतंय, छान दिसतंय. मम्मा अजून फुलं तोडायला आले काय? माहिती काय? हम्म. मी अक्षू तयार होती. अक्षू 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 हाताला येत नाही म्हणून जुगाड बघा कसं आहे इथं. काय ग
पोरे फुलं तोडून येतो रोज कळ्या रोज फुलं त्याला म्हणाले.
कळ्या तोडते ती व्हय. <laughs> देवपूजा करायच्या अगोदरच.
होय, काल
<laughs> होय, फुलं कधीही देवाला चोरून नेऊ नये, देव म्हणत नाही. फुलं आणाच असा नाही का नाही का परू?
चोर म्हणलं सांगितलं.
हम्म, परूचं लक्ष असतंय काय बरे. होय.
हे बघा, यात्रेनिमित्त कोंबडं विकायला आलेत कोंबडं. तर बरेच जण कोंबडे घेतात. आणि परत सकाळ सकाळी चिटचिटा लागलाय, बारीक दुरू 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 पाऊस ना आणखी चालू झालाय. श्रद्धू आणि मी चाललोय दुकानकड, नारळ आणायचे आहेत चार पाच. आणि हे बघा श्रद्धू किती छान तयार झाले. श्रद्धू सगळ्यांना हाय कर ग. श्रद्धू छान छान तयार झाले. हात दे, हात पकड. तर आम्ही चाललोय नारळ आणायला. चलो. तर आत्या कुठे चाललंय असं लगेच विचारते का नाही. चला ल्या असू दे, चला. काय मम्मी निवांत बसलाय? झालं चहा पाणी? हा म्हैस आहे, म्हैस म्हैस. हम्म चला. आज अण्णाच्या जास्तीत जास्त ना नारळ विकायचं आणि सोलायचं हेच काम आहे. गाडी अंगावर पडेल इकडे. त्याच्याने सोलताय ना? हम्म, हे बरं आहे,
ಬರೋದಿಲ್ಲ ಟಂಗ್. ಹ್ಮ್ ಅದು ಭಾರಿ ತಂದಿರಿ ಮಷೀನ.
पटकन होत आहे. हे ह्याच्यामुळे सोपं झालंय. पाणी किती आहे बघा ना ह्याच्यामध्ये, बाहेर आले का वल्ल झालं असणार आहे. थांब गच्च बसा हा श्रद्धू. पहिला अण्णा खुरप्यानं वेळानं बाबा, तरी पण ताकद लागत नाही. अ नाही काढावं म्हणलं बघू गिरेक द्या तसंच. थांब. ओ ओ ओ त्यातलं पाणी पप्पा ह्याला जातात ना देवाला फोडायला नारळ, तुझा पप्पांबरोबर नैवेद्य दाखवायला. पी पप्पा मला म्हणणं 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 करायचं हं? बाबा निघे ना अन्नालाच काढायला. मी नारळ असं निघे नाही, मला तर निघे ना, जोरच लागे ना. आ आ पाऊस येतोय ऊन पडते, पाऊस येतोय ऊन पडते.
दोन तास ऊन पडलं तर भारी होतं.
हा दोन तास ऊन पाहिजे त्या यात्रेच्या वेळेस पाणी तापायला.
आमचं पाणी तापतं.
अण्णा गिरेकाला नारळ पण सोलून दिले, अगरबत्तीचा पुडा, अन्नाचा नाश्त्याचा डबा आणि श्रद्धूला घ्यायचं का? इथंच राहते. येते का बसते? येते. हा चला. कापडा बांधता का?
काय म्हणे ते
दही.
दही पातळ लागले का?
लय पातळ गरम मध्ये घाटा पातळ.
हा राहू दे, आंबट असणं गरजेचं आहे.
दही भात.
दही भात
दादू
भात के
हा भात हो का तिथं खातो दुरडी खाली.
पाणी प्यायचं, त्यामुळं ते चालले दिले ग्लास दिले. पाणी फोडले की पा नारळ फोडली पाणी प्यायचं. <laughs> ना भाऊला बाहेरगावी जायचंय, तर पुरणपोळीच्या अगोदर इथं चपात्या बनवायचे चालेत. म्हणजे तो एकदाच जेवून गेला की बाकीचे कामं उरकायला म्हणजे पुरणपोळी करायला बरं पडते. असंही ना नैवेद्य गेले. तुला चपात पाहिजे का?
आत्ता नाही, थोड्या वेळाने.
थोड्या वेळ म्हणजे वहिनी सईचं पण एक चपाती.
हा करते की दोन पाच.
हम्म.
मग जास्त खाली संध्याकाळ
जेवूनच जायचं ना तिथं.
हा हा जेवण नाही ताई, जेवण जायचं असते का आल्यावर जेवायचं
पाच करते की.
आलं नाही आलं मी सकाळीच येते.
असते? मग थोडं थोडं नॉर्मल अर्धे अर्धे चपाती खाऊन जाऊ मग.
तुम्ही जेव्हा जेवणार.
हा अर्धे अर्धे.
ए बाई, किती गर्दी असते इथंच जेवून जाऊ.
<laughs> त्यांना पुरणपोळी बनवायचं चालू आहे आणि मस्त पुरणपोळ्या चालू आहे तेव्हा. आणि विशेष म्हणजे पोळी फुगली की नाही, घडीची पोळी असते आमच्याकडे. असं वहिनी आम्ही चपातीसारखं टाकतोय डायरेक्ट दुरडीमध्ये. हम्म, ते सवय पडले.
काय ग?
पूर्ण बुक वाचली? कुठलं बुक वाचले?
Good good Marathi.
Very good. बघा सकाळचे वाजले साडे अकरा, तर सगळे छान तयार झालेत. बच्चे कंपनी पण छान तयार झालेत. मी पण बघा आईची असं छान साडी घातले. म्हणलं चला आता जावा. येत नाही का आजी गावात? उराग भरला ना उराग का?
ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲ ಹೋಗಿ ಬಾಳ್ ಕೊಟ್ಟು ಬರ್ತಾರ. ಟೆಂಗ್ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಬಂದಾನ.
वयानुसार चालायचं होत नाही ना.
ನನಗೆ ಆಗಲ್ಲ.
हा हा नुसतं
ಹ್ಞೂ, ಟೊಂಕ ನೈಸ್ತದೆ, ಹೋಗಲ್ಲ ಈಗ. ಹ್ಞೂ, ಯಾವಾಗ ಬಂದು?
मी येऊन आता काल आठ दिवस झाले.
ಹ್ಞೂ.
चला आता सगळे गावात चाललेत.
ಬಾನಿ ತೊಗೊಂಡು ಹೊಂಟಾಳ ಅವ್ನು
हा इथं आयर करायला मी पण चालले आत्याच्या घरी.
ಅವ್ರಿಗೆ.
हा दंडवत घेतलं ना.
ಹಾಂ,
चला तिथं आई गेले पुढं. होले दंडवत मी म्हणले ना सकाळी दंडवत घेतले की आयर करतेत.
ಹೋಗಿ.
म्हणलं आई मला पण बोलवली होती, तर चला जावावं. चला तिथंच आत्याचं घर अगदी जवळ आहे इथे.
ए चला चला, तयार झाले तर हे बघा. आणि आईला बोलवायला गेली अक्षू, सगळे रेडी झाले. तू आत्ता जाऊन आली ना? आत्ता जाऊन आली ना? हा, चिल्लर गँगला घेऊन चालले, चिल्लर गँगला. मरणाचा आबाळ आले. हे चल, घेतलं. ए बॉटल त्यात घाल. चला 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 चला, उशीर झालाय मामा. सगळे ना गावात यात्रेसाठी निघालेत आणि भाऊ चालले भाडं घेऊन. म्हटलं आता चला गाडीतच जावं, असं खूप उशीर झालाय आम्हाला. आणि असे कोंबडं वगैरे घेऊन जातात. ते बा बच्चा घेऊन चाललाय. आई पण आले. चला बसा. भाऊ सोडून चालला तो पुण्याला. चला चला, एकामेकांचा हात धरा. सध्या तरी काही गर्दी नाही. नैवेद्य वगैरे दाखवायचं चाललंय पावसामुळं राडा राडा. चला खाली बघायचं हा, जास्तीत जास्त. जास्त चिखल झालाय. खाली खाली बघ. असू दे, त्याला काय होतंय. पाया पडायला वेळ काढूया की. छोटी छोटी दुकानं. अरे बापरे, प्रसाद. कोणीकडे जाऊया? मंदिरात आलोय. सध्या तर इतकी काही गर्दी नाही आणि प्रसाद पण वाटप चालू आहे. तर सगळे दंडवत घेतात ना, त्यामुळे पाणी पाणी चिखल चिखल थोडंसं मंदिरात जास्त प्रमाण असतंय. एवढंच की थोडं जपून चालावं लागतंय. पाया पडून येतो, पाया पडून, पाया पडून.
पाया पण आता पाया.
हा चला, सगळे दंडवत घेऊन घेऊन.
आणि इथे ना जे नवसाचं आहे ते सगळं इथं चालू आहे. चला चला चला, बघू नका, चला चला, फेरी मारायची.
तिथं कसलं कार्यक्रम?
हम्म आता परत बघ किती गर्दी होत्या.
आई हो, इथून कार्यक्रम दिसतोय सगळं.
हा दिसतंय. हा ए सोनू इकडे तुम्हाला मिळेल तिथे ना आता जागा पकडून बसावं लागतं. जसं की हे पकडले सगळेजण. जसं की आता थोड्या वेळ बघू शकता तुम्ही, इतकी जबरदस्त गर्दी होते ना बाराच्या सुमारास, खूप म्हणजे खूपच अति गर्दी होते. इतका जोरात पाऊस आलाय ना, हे बघा.
सगळी पळायला लागली.
ए चला चला देवळात, चला देवळात.
जाऊया.
ते बघा धांदल. आ इथंच थांबूया.
आई, इथं थांबूया का जाऊया?
हे बघा धांदल उठली पावसाची, जबरदस्त पाऊस चालू आहे.
वाव.
मी म्हटलं ना पावसाचं वातावरण आहे.
दरवेळेस ऊन असतंय.
मग यांचं किती नुकसान होतंय बघ, या दादांचं किती रिस्क घेऊन आलेत. बापरे, यात्रेतला अवतार.
जाऊया काही.
आणि आम्ही बसलो एका रिक्षेत. आई फसले, आईला सावकाश आहे म्हणा, येतेच रे माझ्या मांडीवर. आणि आई फसले, आईचं येणं चालू आहे. जिथं म्हणजे जागा मिळेल तिथं ना. ए हळूहळू हात धरणार, हात धरणार.
आई, येऊ का मी पुढे येऊ का मी?
मी मम्मूला देते इथे जागा. नको नको, मम्मूला देणार आहे जागा. बघितलं का यात्रेचा पावसात हाल. मम्मूला बसली पिल्लो.
बापू तिथं बसते का?
मग आपल्या इथल्याच आहे ते म्हटल्यावर रिक्षा धरली मी.
आई हे बघ,
असा आहे आमचा यात्रेतला लुक.
दरवेळेस उन्हानं घामाघूम असतोय, आज पाण्यानं.
इतकं उन्हानं घाम असतोय अक्षरशः, पुरत नाही गाज ना पाण्यानं. तर हे बघा आमचं घर आहे, घराचा आसरा घेतलो एका रिक्षाचा. रिक्षा कुणाचा आहे हे काय माहित नाही.
जरा गडबडीत का ना ती लोक यात्रेला.
तू तर म्हटलं आपल्या घरातलं पावसात कॉटन कॅन्डी.
तेव्हा सगळे जिथं जाईल तिथं जागा.
ए, आता इथं संपलं नाही का?
हम्म हा पावसात कॅप्टन कांडी.
श्रीच आहे का? नाही. श्रीच कुठे आहे? तुझं कुठे आहे?
दादा आहेत ना, आम्ही म्हटलं घरी जाऊया आता, पोरांचा हाल नको व्हायला, कारण की चिखल पाय. तर रिक्षा दादा दिसत ते म्हणतात आलाय तर काय र बघून जावा. आणि लगेच आहे रे बाबा पाऊस चांगलं ना, भिजक पाऊस, चांगला पाऊस झालाय आणि पाऊस पडतोय.
एकामेकांच्या मांडीवर बसून पाऊस.
मग पोरां तुमचाच हाल होतोय रे. आज आम्ही पहिल्यांदा ना रिक्षात बसून यात्रा बघणार आहे.
आज पहिल्यांदा झालं का ना, वर्षाला ऊन ऊन असते, ताण लागते, हवाला जागा घरी जायला नको वाटतं, एवढं ऊन असतंय, एवढं ऊन असते.
आयो घामान ओलं होते, आता पाण्यानं ओलं झालं.
आज पाऊस आला बाई.
पावसात ताई तुझ्या लग्न झाल्यापासून पहिल्यांदा रिक्षात बसलीस नाही?
आता मी लग्न होऊन बेचाळीस वर्ष झाली, आता पहिल्या वर्षी पाऊस.
बेचाळीस वर्ष.
ब्याऐंशी लग्न झालंय ना माझं.
पहिल्यांदा रिक्षात बसल्या पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा रिक्षात बसून यात्रा.
हम्म पहिल्यांदा रिक्षात
मी तर म्हणते जरा पाऊस उघडले की जाऊया.
जाऊया खरं, पण जास्त तर अजून पाऊस लागेल.
हम्म म्हणजे नाही ग बाई, पाय नाही नाही पाऊस पाऊस आहे पिल्लू अजून बारीक, थोडं उघडू दे अजून, जरा उघडू दे, स्पीडने गेले की होतंय.
तरी पण बायकायला लागले.
तरी पण मग नैवेद्य दाखवणारच की ग आता.
भीमसेबाला का नैवेद्य दाखवायला?
हा नाही
भीमसेबाला का?
हा सगळे आले ते. बरेच लोक जिथं जागा मिळेल तिथे उभा राहिलेत. हे बघा सगळे पसरले गेलेत लोक आणि काही अजून यायच लागलेत. पुढं बघा, पाय गच्च ठेवा. नैवेद्य घेऊन घेऊन आलेत. नैवेद्य दाखवल्याशिवाय पण घरी जाता येत नाही. आपला नैवेद्य तर गेलाय सकाळीच. आणि आज आईची एकादस, आईला काय पुरणपोळी आज खायला मिळत नाही. हा आईला खिचडी भिजत घातल्या वहिनीने.
हम्म.
आणि सगळे बघा जसं होईल तसं चाललेत नैवेद्य घेऊन. तर चला घरी गेले की जेवण पण करून घ्यायला येईल आणि आईला खिचडी पण बनवायची आहे, वहिनी बनवून ठेवले असते. बरेच जण चालले, ज्याचं दर्शन झालं नाही, ज्याचं नैवेद्य दाखवलं नाही ते जाणार. रस्ता भरला, एक दिवसाची यात्रा आहे पण इतकी गर्दी असते ना, भयानक गर्दी. पोरं पोचले असतील आपले आता.
हम्म. पाणी मंदिर.
आई आहे ना जेवण करून गेली दुकानात आणि जेवायला उशीर पण झालं, दीड दोन वाजलेत आणि मस्त पुरणपोळीचं आणि आमरसाच बेत आहे. चला सगळ्यांनाच कडाक्याची भूक लागली का नाही का? स्वरा इतकं आभाळ आलंय ना, अगदी जबरदस्त असा आभाळ आला आहे. आणि इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि सगळ्या बच्चा कंपनीला घेऊन इथं ना झोक्यावरती बसले. पाच मिनिट पाऊस येतं आणि बंद होतं, असं चालू आहे, लफडाव चालू आहे पावसाचं. कोण व्हिडिओचा एंड करणार आहे? चला.
चॅनेलवरती कोण नवीन आहे आणि त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय कर, बाय बाय.